नमस्कार फ्रेंड्स, Foodies Swatiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आप्प्यांची रेसिपी बघणार आहोत. पण हे आप्पे जे आहे ते आपण इन्स्टंट बनवलेले आहे आणि ते देखील ज्वारीच्या पिठापासनं. अगदी हेल्दी आहे रेसिपी, झटपट होणारी आहे आणि अगदी युनिक आहे. जर आपल्याला काही चटपटीत खायची इच्छा झाली असेल आणि हेल्दी देखील खायचं असेल तर आपण हे ज्वारीच्या पिठापासून बनवलेले इन्स्टंट आप्पे खाऊ शकतात. अगदी चव सुरेख झालेली आहे आणि आपण जर हे गरम गरम कोणाला सर्व केले तर कळणार देखील नाही की आपण हे आप्पे जे आहे ते ज्वारीच्या पिठापासून बनवलेले आहे. चला तर मग आपण रेसिपीकडे वळूया. याआधी आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आता मी इथे चटणीची तयारी करून घेतलेली आहे. आपल्याला फक्त शेंगदाणे भाजून घ्यायचे, बाकी सर्व जे जिन्नस आहे ते आपल्याला कच्चंच घालायचं आहे. शेंगदाणे मी इथे डाळवं घातलेलं आहे, खोबरं घातलेलं आहे थोड्याशा प्रमाणात, एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे छोटासा, तीन ते चार लसणच्या पाकळ्या आणि कढीपत्ता घेतलेला आहे. हिरवी मिरची आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. आता मिक्सरच्याच भांड्यामध्ये मी इथे चवीनुसार मीठ ॲड करून घेते आणि चिमूटभर साखर देखील. आणि जर आपल्याकडे चिंच असेल तर आपण चिंच घालू शकतात किंवा मी इथे दही होतं म्हणून मी चटणीमध्ये थोडंसं दही घातलेलं आहे. जर आपल्याला आवडत नसेल आंबट चटणी तर आपण स्किप करू शकता. पाणी घालून आपल्याला त्याला व्यवस्थित असं ग्राइंड करून घ्यायचं आहे. आपण जे दही घालतो ना त्याने अगदी छान असा क्रीमी फ्लेवर येतो आपल्या चटणीला, म्हणून मी इथे थोडंसं दही घातलेलं आहे. फक्त दही आपलं आंबट नसावं. चटणी व्यवस्थित काढून घेतल्यानंतर आपलं थोडंसं भांड्यामध्ये पाणी घालून व्यवस्थित त्याला ॲड करून मिठाची आपण टेस्ट करू शकता. जर अजून हवं असेल तर थोडंसं मीठ घालून आपण चटणी जी आहे, जर आपल्याला तडका आवडत असेल तर तडका देखील तयार करू शकता जिरा मोहरीचा, पण इथे मी अगदी तशीच खाणार आहे. आता इथे आप्प्यांसाठी मी इथे कांदा, थोडासा कढीपत्ता आणि कोथिंबीर कट करून घेतलेली होती. आपण हवं असल्यास हिरवी मिरची, टोमॅटो, गाजर, आपल्याला जे भाज्या घालायच्या असेल, शिमला मिर्च वगैरे आपण त्या ॲड करू शकतात आपल्या आवडीनुसार. मी इथे फक्त कांदा आणि थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे. मी इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे जवळपास दोन वाटी आणि अगदी एक ते दोन जो चमचा असतो तो मी बेसन पीठ घेतलेला आहे. जर आपल्याला अजून छान चव हवी असेल तर बेसन पिठाचं प्रमाण जे आहे ते आपण वाढवू शकतात, पण मी इथे फक्त एक ते दोनच चम्मच बेसन पीठ घेतलेलं आहे. बाकीचं आपलं ज्वारीचंच पीठ घेतलेलं आहे. आपण हवं असल्यास यामध्ये रवा देखील ॲड करू शकतात दोन ते तीन चम्मच, त्याने अजून क्रिस्पी येतील. पण मी फक्त इथे ज्वारीचं पीठ घातलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडीशी हळद, तिखट आणि जिरं घातलेलं आहे भरपूर प्रमाणात. जिऱ्याने अगदी छान अशी चव येते.
त्यासोबतच मी इथे दही घातलेलं आहे तीन ते चार चम्मच. दह्याने काय होईल, आपलं पीठ जे आहे ते फर्मेंट झालेलं नाही आहे म्हणून दह्याने त्याला थोडासा असा आंबटपणा येईल, त्याने अजून छान आपले आप्पे जे आहे त्याची टेस्ट अजून छान खुलून येईल. तर आवश्यकतेनुसार आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचे आहे. फक्त पीठ आपल्याला जास्त पातळ नाही बनवायचे किंवा घट्ट नाही बनवायचे. जसं आपण तांदळाच्या पिठाची आपली कन्सिस्टन्सी असते तशीच आपल्याला याची बनवून घ्यायची. पीठ व्यवस्थित फेटल्यानंतर मी इथे एक पिंच जो आहे तो सोडा घातलेला आहे. बेकिंग पावडर घालू शकतात किंवा टाटा सोडा घालू शकतात, अगदी एक ते दोन चिमूट. आणि तो घातल्यानंतर व्यवस्थित फेटून आपल्याला त्याच्यावर प्लेट ठेवून जवळपास दहा ते पंधरा मिनटं त्याला रेस्ट करू द्यायचं आहे. आणि रेस्ट केल्यानंतर आता आपण त्याचे आप्पे तयार करून घेऊया. इथे आपण आपल्या आवडीनुसार ह्या पिठामध्ये जे आहे ते चेंजेस करू शकतात. आपण हरभऱ्याच्या डाळीचं देखील बेसन पीठ घालू शकतात किंवा जर मुगाच्या डाळीचं असेल तर ते घालू शकता किंवा रवा असेल तर तो घालू शकता किंवा फक्त ज्वारीच्या पिठाचे बनवू शकतात. अगदी हेल्दी आहे. आणि नेहमी जर आपल्याला काही ज्वारीच्या पिठाचं खायची इच्छा झाली असेल तर आपल्याला भाकर आवडत नाही म्हणून आपण हे झटपट असे आप्पे बनवून खाऊ शकतात. आता मी इथे आप्याच्या भांड्याला तेल लावून घेतलेले आहे व्यवस्थित, जेणे की आपले आप्पे जे आहे ते चिटकणार नाही. आणि नंतर आपल्याला पीठ जे आहे ते त्यामध्ये सोडून द्यायचे आहे. आणि पीठ घातल्यानंतर त्याला आपल्याला प्लेट ठेवायची आहे दोन ते तीन मिनटं व्यवस्थित मीडियम टू लो फ्लेमवर. आणि नंतर ते छान असे मधीपर्यंत शिजून जातील. आता आपण याची साईड जी आहे ती चेंज करून घेऊया. बघू शकतात अगदी छान असं टेक्स्चर आलेलं आहे आपल्या आप्प्यांना आणि चिटकले देखील नाही. फक्त आपल्याला सुरुवातीच्या एक ते दोन भांड्यांना जर आपण तेल लावलं नंतर आपल्याला तेलाची देखील गरज भासणार नाही. हे नॉनस्टिक नाही आहे, दगडाचं आहे. अगदी छान असे आपले आप्पे जे आहे ते गोल्डन ब्राऊन अशा कलरचे झालेले आहे, क्रिस्पी देखील झालेले आहे. दोन्ही साईडला आपण तेल लावून व्यवस्थित त्याला शिजवून घेऊया. मी इथे चटणीमध्ये तेल घातलेलं नाही आहे, फक्त आप्यांनाच जे आपण तेल लावलेलं आहे ते आपण यूज केलेलं आहे. त्याच्यामुळे आपली ही रेसिपी जी आहे ती एकदम हेल्दी देखील आहे. पण मुलं जर खात नसेल तर आपण त्याला छान वरून असा तेलाचा तडका देऊ शकतात. आता आपले दोन्ही साईडने आप्पे व्यवस्थित खरपूस असे भाजून झालेले आहे. तर आपण चटणीसोबत त्याला सर्व करूया. अगदीच आपल्याला जर चटणी देखील बनवायचा वेळ नसेल तर आपण ह्या आप्याच्या पिठामध्येच हिरवी मिरची, थोडंसं आपण तिखट जर घातलं तर आपल्याला चटणीची देखील आवश्यकता भासणार नाही. मी इथे आपल्याला तोडून दाखवते, बघू शकता टेक्स्चर अगदी सुरेख आलेलं आहे. आपल्याला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.